तर मला असं विचारायचं आहे ब्रह्मचारी नाटकाविषयी की मगाशी तुम्ही बोलता बोलता म्हणालात की त्यावेळी तो निर्णय होता की शॉर्ट घालायचे, तो धाडसी होता, ज्याच्यात एक धबधब्याचा सीनही होता.
हो. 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 जेव्हा ते आलं तेव्हा खरं म्हणजे तो सीन असा आहे की खरं तो टू पीस किंवा स्विमिंग सूट वन पीस असा तो हे होता. मीनाक्षीबाई शिरोडकर यांनी चित्रपट केला तो ब्रह्मचारी. खरं म्हणजे आचार्य अत्रे यांनी आधी चित्रपट केला आणि नंतर त्याच्यावर नाटक लिहिलं. त्यामुळे मीनाक्षीबाईंनी त्याच्यात स्विमिंग सूट घातलेला आहे आणि स्विमिंग सूटवर ते गाणं आहे धबधब्याखाली.
हो.
त्याच्यानंतर काही अभिनेत्रींनी ब्रह्मचारी हे नाटक केलं आणि त्याच्यात त्यांनी सुद्धा स्विमिंग सूट घातला. पण मी मात्र स्विमिंग सूट घालायला म्हणजे अर्थातच हे नव्हतं. मी त्यावेळेला स्वर्गीय दामू केंकरे यांच्याकडे राहत होते आणि दामू काकांमुळे बऱ्यापैकी धाक होता सगळ्यांना की हिला अप्रोच करायचं तर दामू काकांच्या थ्रू, म्हणजे त्यांना आधी सामोरं जावं लागेल. त्यामुळे ते मला खूप प्रोटेक्शन. आणि तर काय झालं की दामू काकांनी मला सांगितलं की तू कर ब्रह्मचारी नाटक, तू घाबरू नकोस शॉर्ट्स घालायला, तू शॉर्ट्स घाल ना. मग मी म्हटलं येस, मी हे का. आणि मी जर ते केलं नसतं ना मला आज खूपच वाईट वाटलं असतं मागे वळून बघताना की ते नाटक मी केलं नाही म्हणून.
बरोबर. बरोबर.
पण त्यावेळेला ते नाटक केलं. आणि दुसरं म्हणजे तो जो मी असा शॉर्ट्स घालून अशी अशी बसून असा फोटो दिला होता तो पण खळबळजनक वगैरे वाटला लोकांना त्यावेळेला की बापरे हिनी ह्याच्यावर सुद्धा तो सुरुवातीला काही दिवस मी नकार दिला होता, तो फोटो तू देऊ नकोस, पण नंतर मी होकार दिला.
हां. हां, हां.
म्हटलं आपण स्टेजवर घालतोच आहोत तर काय त्याच्यात काय.
फोटो. हां, हां.
आणि मला त्यात काय विशेष वाटलं नाही मला.
बरोबर.
पण काय झालं, शॉर्ट्स घालून जेव्हा मी पहिल्यांदा स्टेजवर गेले तेव्हा लोकांनी शिट्ट्या वाजवायला सुरुवात केली.
हं. हं.
ती शिट्टी ऐकूनच मी जरा बावरले. म्हटलं बापरे, कारण पूर्वी असं वाटायचं की शिट्टी म्हणजे काहीतरी रॉंग आहे असं, म्हणजे बापरे शिट्टी नको असं.
हं.
मग मला सुधीर भट बोलले, अगं ही शिट्टी ही तुला दिलेली दाद आहे, ह्याच्यासाठी म्हणजे हे कलाकार अगदी हे होतात, शिट्ट्या आणि टाळ्या हे महत्वाचं आहे कलाकार.
दाद आहे. कलाकार आसुसलेले असतात या लोकांच्या प्रतिक्रियांना.
आसुसलेले असतात स्टेजवर गेल्या गेल्या त्यांना पाहिजे शिट्टी आणि टाळी, आणि ती तुला मिळाली म्हणजे बघ तू आता मागे वळून बघणार नाहीयेस.
हं. बरोबर. हं.
आणि मग मला असं झालं की बापरे, त्या शिट्टीला मी अगदी इम्युन झाले आणि प्रत्येक ठिकाणी मला ती शिट्टी मिळायला लागली.
<chuckles> हं, हं.
त्या यमुना जळीचा ह्याला मी शॉर्ट्स घालून जायची, ती लाल शॉर्ट्स असायची माझी आणि तो टी शर्ट स्लीवलेस, त्यामुळे. आणि तो प्रशांत मग त्याच्यावर असं असं तो नाचायचा तो <laughs> प्रशांतचं आणि माझं नृत्य.
<laughs>
आणि त्याच्यात मी 4 लाईन्स तू चांद जीवाचा हासरा हे गाणं मी त्याच्याबरोबर गायची. त्यामुळे आमची जोडी फार छान जमून आली.
हं, हं. हं,
आणि इतक्या वर्षांनंतर मला नेहमी असं वाटायचं की प्रशांत बरोबर मी इतके चित्रपट केले, पण आम्ही नाटकात कधीच एकत्र आलो नाही.
हं, हं.
करूया काहीतरी करूया असं चाललं होतं, पण नेमकं सारखं काहीतरी होतंय हे नाटक, म्हणजे ते योग यावे लागतात.
होतंय.
आणि त्यांनी मला फोन केला आणि मला म्हणाला हे नाटक तू कर माझ्याबरोबर.
हं.
आणि त्यावेळी मी हे serial करत होते, सुख म्हणजे नक्की काय असतं.
हं. काय असतं?
आणि देवाच्या कृपेने ते पण इतकं छान चाललं की जवळजवळ आज 4 वर्ष त्याचं हे चालू आहे, म्हणजे त्याचं टेलिकास्ट स्टार प्रवाहावर, आणि इतकं जोरात चाललेलं आहे ते.
हो. टेलिकास्ट मालिका सुरू आहे. हो, हो.
त्यामुळे ते तिथे मला 14-15 दिवस लागायचे आणि परत नाटकाला दौरे हे ते, पण चॅनलनी मला परवानगी दिली. आणि दुसरं म्हणजे महेश कोठारे याची मी खूप ऋणी आहे की त्यांनी मोठ्या मनाने मला परवानगी दिली.
हं. परवानगी दिली, बरोबर.
आणि प्रशांतने सुद्धा छान मला प्रोजेक्ट केलं, सारखं काहीतरी होतं या नाटकात. त्यामुळे पुन्हा आमची जोडी बघायला खूप आवडते लोकांना.
पण या जसं ब्रह्मचारीच्या वेळेला तुम्ही म्हणालात की तो एक निर्णय धाडसी होता, पण नंतर तुम्ही फोटो आल्यानंतर पण चर्चा झाली, पण तुम्ही त्या कॉन्ट्रोव्हर्सीजला कशा त्रास होतो का?
नाही, आज खरंच
कारण आत्ताचं ट्रोलिंग म्हणू शकतो आपण त्याला, पण त्या कॉन्ट्रोव्हर्सीचा त्रास होतो का? पुढचा निर्णय घेताना मग आपल्याला भीती वाटते का? कारण फोटो कॉन्ट्रोव्हर्सी झाली होती त्यावेळेला असं म्हणलेलं varsha usgaonkarने असं कसं काय केलं, आपली मराठी आहे ती, तो एक मराठीपणा पण लोकांचा बाहेर आलेला, मग ती फोटो कॉन्ट्रोव्हर्सी तेव्हा तुम्ही कशा, त्याचा त्रास झाला होता का?
हो. नाही, त्रास मला अजिबात झाला नाही.
हं.
मी I took it in my own stride.
हं, हं.
म्हणजे ठीक आहे, काय त्याला काय होणार आहे असं विशेष, मी काही चुकीचं केलेलं नाहीये.
हं, हं. हं, बरोबर.
आणि ते काय शॉर्ट्स म्हणजे काय, आता मी गोव्याची असल्यामुळे कदाचित तेही एक असेल की गोव्याला कसं आहे, पाश्चिमात्य थोडंसं वातावरण आहे, नाही म्हटलं तरी थोडा पोर्चुगीज कल्चर आहे तिकडे, थोडासा हिंदू म्हणजे हिंदू कल्चर आहेच, पण असं आम्हाला विशेष काही त्याचं वाटत नाही.
हं. हं, हं, हं. बरोबर. नाही, बरोबर.
आणि आज जर मागे वळून बघताना तू म्हणालीस तसं आज ते काहीच नाहीये ना, शॉर्ट्स म्हणजे काहीच नाही.
हं. बरोबर.
आज ज्या पद्धतीचं हिरोईनचं दर्शन असतं वेब सिरीजमध्ये किंवा सिनेमामध्ये, हे काहीच नाहीये.
हं. हं, हं, हं.
आज बऱ्यापैकी स्किन शो असतो, त्यामुळे त्याच्यापुढे आज हे काहीच नाहीये.
नाहीये. बरोबर.
त्यामुळे It's okay.
हं, हं.
म्हणजे त्यावेळेला मी केलं ते योग्य केलं असं मला वाटतं, काहीही त्याच्यात चूक नव्हतं आणि ती गरज होती त्या स्क्रिप्टची. आणि ते जे गाणं, ते नृत्य आणि तो जे धबधब्याचं दृश्य आहे तेच तर USP आहे ब्रह्मचारीचं.
बरोबर.
म्हणजे ते कसं विश्वामित्र मेनकेसारखं ते दृश्य आहे.
हं, हं.